आज मी आली आहे तुमच्यासाठी एक खास आणि परफेक्ट मसाला, जो तुमच्या रोजच्या भाजीला देईन हॉटेलसारखा स्वाद आणि अप्रतिम सुगंध, किचन किंग मसाला. पहा, हा मसाला वापरला की तुमची साधी सुधी वाटणारी भाजीचं बी सर्वजण कौतुक करतील. एकदम खास, एकदम मस्त. हे मसाल्याची रेसिपी एकदम झटपट होणारी आहे आणि हा मसाला तुम्ही सहा सात महिने मस्त करीसन ठेवू शकता, खराब नाही होत. चला तर मग आपण आता सुरुवात करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता सगळ्यात पहिले आपण सगळे मसाले पाहि घेऊ काय काय लागणार आहे ते. पहा, हे सर्व मसाले घेतले मी ना. छोटी वेलची, लवंग, दालचिनी, तेजपान, काळा मीठ, मेथ्या, मोठी वेलची, हळद, काश्मीरी मिर्च पावडर, जिरं, धने, खसखस, पिवळी मोहरी, सोप, लाल कोरड्या मिरच्या आणि काळ्या मिरे, हे सर्व आपण मसाले घेतले आहे. याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही मसाले घेऊ शकता. चला मग आता आपण सुरू करू. आता आपल्याला हे मसाले भुजी घेणे आहे. याच्यासाठी मी ना तवा घेतला आहे, तुम्ही लोखंडाची कढई बी घेऊ शकता. पिवळी मोहरी, जिरं, शोप, मेथ्या आणि धने या पाचही वस्तू आपण बरोबरच भुजी घेऊ, कारण या सारख यायला सारखाच वेळ लागतो भुजाले. एकसारखं चालवत असं दोन तीन मिनिट भुजी घ्यायचं. गॅस थोडा कमीच ठेवायचा, कमी गॅसवरच चांगलं भुजातं. मसाले आपल्याला थोडेसेच भुजणे आहे, जास्त नाही भुजायचे. जास्त गरम केले मसाले भुजले म्हणजे त्याचा सुगंध उडी जातो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आता दोन तीन मिनिट कमी गॅसवर आपण असं हे भुजी घेऊ. हे मसाल्याचं प्रमाण असं आहे, जसं तुम्ही एक चम्मच घेसान कोण कोणता बी त्याच चम्मचनं सगळे मसाले घेणे, एकच चम्मचनं सगळे मसाले घ्यायचे आहे, म्हणजे प्रमाण चुकत नाही, मसाला चांगला तयार होतो. आता पहा, हे भुजाला आहे, आता आपण एक काडी घेऊ. आता आपण हे दुसरे खडे मसाले भुजी घेऊ. मिरे, लवंग, मोठी वेलची, छोटी वेलची, दालचिनी, तेजपान. तेजपान आपण असं हातानं तोडी घेऊ म्हणजे ते चांगलं भुजातं. आता हे बी आपण दोन तीन मिनिट भुजी घेऊ. मसाले कसे असे थोडेसे भुजी घेतले म्हणजे चांगले टिकता, खराब नाही होता लवकर. हा मसाला तुम्ही जर बनवला तुम्ही एअर टाईट डब्यात ठेवून सहा सात महिने चांगला ठेवू शकता, खराब नाही होत. असं एकसारखा चालू होत आपण भुजी घेऊ. आता आपण याच्यात लाल मिरच्या टाकी घेऊ. लाल मिरच्या आपण नंतर टाकल्या, कारण ना त्याला पहिलेच टाकतो आपण तर त्या बही जात्या, कारण एकदम कोरड्या मिरच्या आहे ना त्याला भुजायला वेळ नाही लागत. आता आपण याच्यात खसखस बी टाकी घेऊ. खसखस टाकू आणि गॅस बंद करी घेऊ आणि एकसारखं चालवत राहू. तावा गरम आहे, मसाले गरम आहे, त्याच्यामध्ये खसखस चांगली भुजाई जाईल. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुम्हाला एकदा या मसाल्याची चव लागली ना की तुम्ही साधा मसाला वापरणं भुली जासाल. असा हा किचन किंग मसाला तुम्ही नक्की बनवी पहा. पहा, मसाले मस्त भुजाले, तेजपत्ता असा हातानं चुरला म्हणजे चुराई जातोय. आता हे सगळे मसाले आपण थंड करी घेऊ. मसाले चांगले थंड करी सनच आपण मिक्सरवर बारीक करी घेऊ. गरम असताना मसाले बारीक नाही करायचे, नाही तर जास्त वेळ टिकता नाही. थंड झाल्यावर मस्त बारीक होता.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता आपण या मसाल्यामध्ये काळं मीठ, हळद आणि काश्मीरी मिरच पावडर टाकी घेऊ. आता मी ना कसं काश्मीरी मिर्च पावडर घेतली आहे, तुमच्याकडे जर काश्मीरी मिर्च असेल सगळी तर ते तुम्ही घेऊ शकता. आता मी या मसाला दोनदा वाटणार आहे, पण या पहिल्याच याच्या भांड्यामध्ये मी ना या हळद, मीठ आणि ते टाकी घेतला आहे. आता आपण हा मसाला मस्त वाटी घेतला आहे, आपण एका भांड्यामध्ये काढी घेऊ. तुमचं जर भांडं मोठं असलं मिक्सरचं तर एकदारमध्येच वाटाई जाईल. आता राहील मसाला बी आपण वाटी घेऊ. आता पहा, दुसऱ्यांदा बी हा मसाला आपण चांगला बारीक करी घेतला आहे. पहिल्यांदा जो मसाला बारीक केला त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट आहे, त्याच्यानं त्याचा कलर पहा कसा आला आहे. आणि आता दुसऱ्यांदा याच्यामध्ये काही नाही, त्याचा कलर पहा कसा आला आहे. आता आपण हे सगळं एकत्र करी घेऊ, म्हणजे सर्व मसाल्याचा कलर एकसारखा होई जाईल. या मसाल्याचा सुगंध लय भारी येतो आणि चव तर विचारूच नका, एकदम भारी. पहा कसा मस्त मसाला तयार झाला आहे. असा हा किचन किंग मसाला तुम्ही झटपट बनवू शकता. हा झाला आपला किचन किंग मसाला तयार. एअरटाईट काचेच्या बरणीत भरी ठेवा, मस्त सहा सात महिने टिकतो, सुगंध कायम राहतो. रोजच्या भाजीत छोटा एक चमचा टाकला म्हणजे भाजीला मस्त चव लागते. एकदा हा मसाला वापरला की याची चव लागली की तुम्ही साधा मसाला वापरणं भुली जासाल. चला मग भेटू परत एक नवीन रेसिपीमध्ये.